महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नवीन गीत आपणासमोर मी घेऊन येत आहे. Arunoday यूट्यूब चॅनलमधील हे गीत आपल्याला नक्कीच आवडेल आणि हे गीत आवडल्यास माझ्या Arunoday यूट्यूब चॅनलला आपण सर्वांनी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करावे. हे असेच नवीन व्हिडिओ याची लिंक आपल्यासमोर सहज पोहोचण्यासाठी या चॅनलला आपण बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करावे, ज्यामुळे व्हिडिओ आपल्याला सहज पोहोचतील. येवले मुक्कामी येवले मुक्कामी हिंदुत्व तोले की भीम माझा गर्जून बोले. येवले मुक्कामी येवले मुक्कामी हिंदुत्व तोले की भीम माझा गर्जून बोले. कवच हिंदूचे कवच हिंदूचे फेकून दिले की भीम माझा गर्जून बोले. शाळेत बसण्याचीच होती बंदी, ना शिक्षणाची दिली संधी. शाळेत बसण्याचीच होती बंदी, ना शिक्षणाची दिली संधी. बाहेर बसूनी बाहेर बसूनी उत्तर दिले की भीम माझा गर्जून बोले. आम्हा पाणी मिळेना पिण्याला, हेळसांड केली बहुजनाला. आम्हा पाणी मिळेना पिण्याला, हेळसांड केली बहुजनाला. खुले चवदार खुले चवदार तळे ते केले की भीम माझा गर्जून बोले. शिवाशिवीचा खेळ कळेना, मंदिरातही प्रवेश मिळेना. शिवाशिवीचा खेळ कळेना, मंदिरातही प्रवेश मिळेना. ना हिंदूने ना हिंदूने प्रयत्न केले की भीम माझा गर्जून बोले. गुलामाचे होतो गुलाम आम्ही, केले बेहाल जीवनाचे तुम्ही. स्वराज्यातही स्वराज्यातही बंदिस्त केले की भीम माझा गर्जून बोले. तेव्हा धर्मांतर घोषणा केली, भीम बहुजनाचा ठरला वाली. तेव्हा धर्मांतर घोषणा केली, भीम बहुजनाचा ठरला वाली. अरुण भीमाने अरुण भीमाने दीक्षित केले की भीम माझा गर्जून बोले. येवले मुक्कामी येवले मुक्कामी हिंदुत्व तोले की भीम माझा गर्जून बोले. कवच हिंदूचे कवच हिंदूचे फेकून दिले की भीम माझा गर्जून बोले, की भीम माझा गर्जून बोले. Thank you, धन्यवाद.